शूरवीर महाराणा प्रतापसिंग गुणवंत विद्यार्थी पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे खाजगी सचिव माननीय विद्याधरजी महाले, चिखली मतदारसंघाचे आमदार Shweta Mahale, माननीय आमदार अतुलजी सावे यांच्या उपस्थितीत आज मंगल तिरुमला मंगल कार्यालय येथे गुणवंतांचा सत्कार व स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच प्रसिद्ध वक्ते वसंत हंकारे सर हे आई वडील काय असतात, डोळ्यातून अश्रू थांबता येत नाही असे पूर्ण परिवारासाठी सुद्धा व्याख्यानाचे कार्यक्रम आयोजित केले होते. आपण बघतो आहे गुणवंतांचा सत्कार होतो आहे. दहावी बारावीमध्ये सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त गुणवत्ता प्राप्त असलेल्या विद्यार्थ्यांना अ, पुरस्कार देण्यात आलेले आहे. आपण बघतो आहे या कार्यक्रमात नेमकं काय घडलं आहे. Shweta Mahale तसेच आमदार अतुल सावे आणि अ, महाले सर, विद्याधरजी महाले यांनी काय सांगितलं आहे, कशा पद्धतीचा हा कार्यक्रम होता आपण बघूयात. कार्यक्रमाचे आयोजन आपण बघतो आहे शिवराणा सेवा संघ व सकल राजपूत परदेशी समाजातर्फे करण्यात आले होते. यावेळी एल डी टाटू यांच्यासह अंजली कोकुलडे, आनंद बारवाल यांचीही उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे.
त्यावेळी आपली हिंदू सूर्य महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळाची खूप दिवसाची प्रलंबित मागणी ही पूर्ण करण्यात आली. याचं पूर्ण श्रेय ज्या पद्धतीनं आपण श्वेताताईंना देतात तेवढंच जास्त श्रेय याच्यामध्ये आदरणीय अतुलजी सावे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी आपल्या मागणीचा सकारात्मक विचार हे महामंडळ खऱ्या अर्थानं आज अस्तित्वात आलं. हे समाजाच्या वतीनं अतुलजी अतुलजी सावे यांचेही खूप खूप आभार मानतो. आपल्या बाकीच्या ज्या काही मागण्या आहेत, जसं की केवळ हे महामंडळ होऊन उपयोग नाही, याला पुढं भांडवल मिळालं पाहिजे आणि या महामंडळाच्या माध्यमातून नवीन नवीन उद्योजक, काही चांगल्या योजना किंवा योजनांच्या माध्यमातून कसा समाजाची प्रगती होईल याचा निश्चितपणे विचार महामंडळाच्या मार्फत पुढील काळात करण्यात येईलच. माननीय अतुलजींना खरं तर पुढे जायचं आहे, त्याच्यामुळे आपला फार वेळ घेत नाही, परंतु जो राजपूत समाज भूषण पुरस्कार मला देण्यात आला त्याबद्दल मी शिवराणा सेवा संघाचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो.
यानंतर.
हिंदू समाज रक्षक वीर शिरोमणी महाराणा प्रतापजी यांना आपल्या सर्वांच्या वतीने सर्वप्रथम अभिवादन करते. आज ज्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत, या कार्यक्रमाचं नियोजन ज्यांच्या माध्यमातून झालेलं आहे, शिवराणा सेवा संघ व नागरी विकास सेवाभावी संस्था तसेच शूरवीर महाराणा प्रतापसिंह गुणवंत पुरस्कार वितरण समिती या दोन्ही संस्थेच्या वतीने आजच्या या कार्यक्रमासाठी मंचावरती उपस्थित आपल्या संभाजीनगर छत्रपती महाराणाजी प्रताप यांच्या पुतळ्याचा कोट्यावधी रुपयाचा विकास निधी ज्यांनी दिला असे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे मोठे बंधू आदरणीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेब, मंचावरती उपस्थित विद्याधरजी महाले साहेब, आता ज्यांचं बायस तरुणांना, विद्यार्थ्यांना आणि पालकांना त्यांच्या उज्ज्वल भवितव्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मार्गदर्शन करणारे आदरणीय कुंकारे सर, ज्या संस्थेच्या माध्यमातून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, रावत, एल डी चाटू, आनंदजी बारवाल, सुभाषजी कोल्हे, अंजलिताई कोल्हे, नारायणजी उंडे, कल्पेशजी चाटू, श्यामजी सिंगल, उमेशजी जाधव, ऋषिकेशजी इंगळे, संपूर्ण राजपूत समाज बांधव, तसंच चिखलीमधून सुद्धा आलेले सर्व आमचे राजपूत समाज बांधव आणि सगळ्याच माझ्या आदरणीयांनो, अतिशय आज मनाला समाधान त्या ठिकाणी मिळत आहे की जो शब्द तेवीस मे रोजी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय संरक्षण मंत्री चौदा मे रोजी राजनाथ सिंग साहेब हे छत्रपती संभाजीनगरला आले होते आणि त्यांच्यासोबत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि संपूर्ण आपल्या महाराष्ट्रातला राजपूत समाज त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला होता आणि आपल्या समाजाच्या काही मागण्या त्या ठिकाणी राजनाथ सिंग साहेबांसमोर आपण ठेवल्या होत्या.
स्वतः संकलित करून दिलेले आणि
खरं तर राजपूत समाजाचा इतिहास जर का पाहिलं तर या स्वातंत्र्य लढ्यामध्ये इंग्रजांशी संघर्ष करणारा, इंग्रजांच्या आधी मोगलांचं जेव्हा राज्य होतं, मोगलांसोबत संघर्ष करणारा जर कुठला समाज असेल तर तो लढवय्या राजपूत समाज म्हणून त्याची ओळख त्या ठिकाणी होती. वीर समाजाला कुठेतरी जे काही एक ग्रहण लागलेलं आहे ते ग्रहण सुटण्यासाठी आपल्या समाजातल्या तरुण पिढीला आर्थिक सुबक बनवण्यासाठी महामंडळ त्या ठिकाणी अस्तित्वात असलं पाहिजे. आपला समाज जो आहे हा खेड्यापाड्यामध्ये त्या ठिकाणी शेती असेल किंवा शेतीला पूरक व्यवसाय असेल तो त्या ठिकाणी करतो, परंतु गावखेड्यातला राजपूत समाज आज फक्त गावखेड्यापुरता मर्यादित राहिलेला नाही आहे. तो मुंबई असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अशा या मोठ्या मोठ्या गावांमध्ये, शहरामध्ये सुद्धा नोकरीच्या निमित्ताने त्या ठिकाणी वास्तव्यास आलेला आहे. आणि बऱ्याच ठिकाणी असं आहे अतुलजी की ते आमच्या चिखली विधानसभेमधून शेकडो मुलं या ठिकाणी रोजगारासाठी, शिक्षणासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि ही परिस्थिती फक्त छत्रपती संभाजीनगरची नाही आहे, तर दिल्ली असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अशा शहराच्या ठिकाणी हे तरुण मुलं मुली त्या ठिकाणी वास्तव्यास आलेले आहेत. तर नक्कीच हा जो राजपूत समाज आहे हा राजपूत समाज सुद्धा एक मुख्य प्रवाहामध्ये त्या ठिकाणी येईल. आणि त्याच्यामुळे वारंवार त्या ठिकाणी मागणी होती की आपल्या समाजाचं सुद्धा एक आर्थिक महामंडळ असलं पाहिजे. या आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून समाजाला सक्षम करण्यात त्या ठिकाणी हातभार लावता येईल. खरं तर सभागृहामध्ये मी विधानसभा सदस्य होते, त्याच्यामुळे मी मागणी करू शकत होते. जेवढी तळमळ मला होती तेवढीच तळमळ अतुलजींना सुद्धा होती. खरं बऱ्याच वेळेला असं झालं आणि नेमकं खातं सुद्धा त्यांच्याकडे होतं. बऱ्याच वेळेला असं झालंय की काही गोष्टी मंत्री असल्यामुळे त्यांना लिमिटेशन्स होत्या. मग अतुलजी मला बोलून घ्यायचे की ताई, आपल्या राजपूत समाजाच्या महामंडळासाठी अशी अशी अडचण त्या ठिकाणी येत आहे, एकदा पुन्हा तुम्हाला हा विषय सभागृहामध्ये घ्यावा लागणार आहे. आणि त्यांच्या या मार्गदर्शनामध्ये त्यांनी जेव्हा जेव्हा मला सूचना केली तेव्हा तेव्हा हा विषय आम्ही त्या ठिकाणी लावून धरला. काही योग असतात किंवा नशिबाचा भाग असतो, काही काम करायला संघर्ष करावा लागतो आणि काही कामं हे सहजरित्या त्या ठिकाणी होऊन जातात. परंतु आपल्या राजपूत समाजाच्या महामंडळासाठी आम्हाला खूप संघर्ष करावा लागला. तो संघर्ष काय करायचा होता, कसा करायचा होता, तो चार भिंतीमध्ये आम्ही केला. जेव्हा सन्माननीय अजितदादा पवार हे महाविकास आघाडीमध्ये ही मागणी होती आणि त्या विषयाने जोर सुद्धा धरलेला होता, परंतु अजितदादा आलेत आणि अजितदादा आल्यानंतर अर्थ खातं जे आहे ते अजितदादांकडे गेलं. जोपर्यंत फडणवीस साहेबांकडे होतं त्यावेळेला लगेचच हे महामंडळ त्या ठिकाणी त्यांनी गती धरली होती, परंतु अजितदादांकडे गेल्यानंतर मात्र कुठेतरी याला ब्रेक लागला होता. आणि अजितदादांचं म्हणणं होतं की असे किती समाजाचे महामंडळ आपण करायचे? प्रत्येक समाज त्या ठिकाणी मागणी करत. ही बैठक झाल्यानंतर आपल्या सर्वांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न त्या ठिकाणी प्रत्यक्षात साकार झालं आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी राजपूत समाज वीर शिरोमणी महाराणा प्रताप प्रशासकीय जो पाठपुरावा आहे तो अतुलजी आणि मी त्या ठिकाणी केला, परंतु ह्या गोष्टी करून घेण्यासाठी तुम्ही जयकुमार रावल साहेब आहेत, किशोर आप्पा पाटील आहेत, त्याच्यानंतर आपली राजपूत समाजाची जी महाराष्ट्र लेव्हलची जी आपली संघटना आहे ते डॉक्टर राजपूत काका होते. हे अशी पूर्ण महाराष्ट्रभरातले जे राजपूत समाजाचे जे नाकाडोळ्याची मंडळी आहे ते सर्वजण पाठपुरावा करून त्या ठिकाणी आमच्याकडनं हे सगळं काम करून घेत होते. या सगळ्या गतिविधीला आपल्या सर्वांमुळे त्या ठिकाणी यश आलेलं आहे. आता नक्कीच जेव्हा आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालेलं आहे तर फायदा आपल्याला करून घ्यायचा असेल तर या महामंडळावरती दरवर्षी दरवर्षी शंभर दोनशे कोटी रुपयाचं बजेट त्या ठिकाणी आपल्याला मिळालं पाहिजे, तरच या महामंडळाचा फायदा त्या ठिकाणी आपल्या समाज बांधवांना होणार आहे. आज आपण बघतोय, आता मी हनुमान नगर या ठिकाणी आमचे चिखलीचे इंगळे जे आहेत त्यांच्या घरी नाश्त्याला गेले होते. आणि
गोष्ट आहे म्हणजे आम्ही एवढ्या बैठका, एवढ्या फॉलोअप, त्यावेळेस माननीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे साहेब मंत्री होते आणि अजितदादा लेटेस्ट आले होते, त्यांनी सगळी स्टोरी सांगितली. पण मी श्वेताताई तुमचं खरोखर कौतुक करतो या सगळ्यांसमोर की जी चिकाटी तुम्ही दाखवली. मी आलो हॉलमध्ये की काय झालं, म्हणाले चला, काय झालं चला, म्हणजे एक दिवशी त्यांचा नंबर हाऊसमध्ये बोलायचा होता, म्हणजे पण काय झालं तेवढ्यात अजितदादा तिकडे अवेलेबल होते आणि आमचे दुसरे आमदार साहेब ते त्यामुळे नाही मला बोलायला नाही मिळालं तर चालेल, पण हा विषय माझ्या जास्त महत्वाचा आहे. आणि त्या आमच्याबरोबर अजितदादाकडे आल्या, देवेंद्रजींकडे आले, एकनाथ शिंदेकडे आले आणि ज्या पद्धतीने त्यांनी पाठपुरावा केला खरोखर कौतुक करावं तेवढे काय समाजासाठी माझं काहीतरी देणं लागते ही भावना ठेवून त्यांनी जे महामंडळ स्थापन करण्यामध्ये एक पुढाकार घेतला. मी खरोखर त्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदनही करतो की त्यांनी या महामंडळ स्थापन करण्यामध्ये पुढाकार घेतला. आणि काही आता सगळ्या स्थापन झालं, सगळं झालंय, आर ओ सीचं रजिस्ट्रेशन पण झालंय, पाच पाच कोटी रुपये अकाउंटमध्ये आले. एकदा आपण थोडा परफॉर्मन्स त्यांचा दाखवला की जे बाकी अण्णासाहेब पाटील महामंडळाला ज्या सगळ्या नियमावली आहेत त्या सेम नियमावली आपण इकडे लावून सुरू करतोय, ज्याच्यामुळे पुढच्या काळात त्याला आपल्याला नियोजनच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आपल्याला मंडळ.
आज टाटूजी, तुम्ही खरोखर श्वेताताईंना बोलवलं, त्यांचा सत्कार करणं हे गरजेचं आहे, कारण की आज चिखली मतदारसंघातले अनेक लोक आपल्या मतदारसंघात राहतात. माझे मतदार पण आहेत ते, ते काही काही वेळेस जातात, मी त्यांना धरून ठेवतो, पण चिखलीला नाही जायचं, इकडे मतदान करायचं आहे. त्यांना ताई ते येतात कुठे भेटले, मी थोड्याशा मार्जिनवर असतो. माझा मतदारसंघ बाहेर लय अवघड आहे, म्हणजे तेवीसव्या राऊंडला मी तीनशे मायनस होतो, चोवीसशेला परत एकवीसशे लोक होतात, असं आहे. म्हणजे बाहेर हिरवा गुलाल बी उडला होता. पण ठीक आहे, सगळ्या मतदारसंघातल्या लोकांचा मला आशीर्वाद असतो आणि मी निघतो. या भागाच्या विकासासाठी पण आम्ही प्रयत्न केला. ताई, शूरवीर महाराणा प्रताप त्यांचा पुतळा शहरात व्हावा, मी चौदामध्ये ज्यावेळेस आमदार झालो तेव्हापासून त्याचा पाठपुरावा करत होतो. आधी जे प्रिंटरावरून आपण ज्या ह्याला जातो स्टेशनला, त्या चौकात तिकडे तो होता, त्याचं सगळं सँक्शन झालं. नंतर ते सुप्रीम कोर्टची ऑर्डर आली की रस्त्यावर कुठे पुतळा उभा करायचा नाही. मग आम्ही दोन तीन वर्ष आता काय करायचं काय करायचं यातच राहिलो. पण शेवटी मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती केली, म्हणलं साहेब माझ्या मतदारसंघात कॅनॉट म्हणून गार्डन आहे, सांगली गार्डन आहे, रोज संध्याकाळी अनेक शहरातले नागरिक, सिनियर सिटीजन्स असेल, युथ असतील, तिकडे येतात, त्या जागेत आम्हाला परवानगी द्यावी. मला सांगायला आनंद होतो, एकोणीसच्या शेवटमध्ये माननीय देवेंद्रजींनी आम्हाला त्याला एक स्पेशल केस म्हणून मान्यता देऊन आज आपण आपल्याला माहिती असेल की माननीय राजनाथ सिंगजी, जयकुमार रावल साहेब हे सगळे त्या काय आणि माननीय देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये त्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि एक सुंदरसा पुतळा आज कॅनॉटमध्ये माननीय शूरवीर महाराणा प्रतापसिंग यांचा उभा आहे. आमच्या टाटूंनी एक मागणी केली की तिकडे चांगलं संग्रहालय बनावं, बरोबर ना टाटू साहेब? आज टाटू साहेब ऐकतच नाही तुम्ही यार. टाटू साहेब एक संघर्ष व्यक्ती, माझे वडील खासदार असताना हे पाण्याचा तर आज या शहरामध्ये अनेक मागण्या होत्या राजपूत समाजाच्या. आमचे सहकारी आहेत तिकडे त्रिंबक राजपूत आहेत, असे अनेक सहकारी आमचे या समाजाच्या माध्यमातून त्या पुतळ्याचा आपण आज हे केलेलं आहे. आणि तिकडे जे संग्रहालयाची तुम्ही मागणी केली, नक्कीच आपण टाटू साहेब त्याच्यामध्ये विचार करून ते संग्रहालय तिकडे करू. आणि जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा तिकडे सुभेदारी गेस्ट हाऊसच्या तिकडे, तसं इकडे आपण कॅनॉटच्या तिकडेच एखादी जागा बघू, ओपन स्पेसमध्ये एखादं हे करून, कारण की माझ्याच मतदारसंघ असल्यामुळे मी ते नक्कीच करू. एक वसतिगृहाची मागणी केली आपण. आणि ह्या पण सगळ्या गोष्टीमध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार मान्य जे देवेंद्रजीने फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे गतिमान सरकार आहे. आज तुम्ही बघितले असेल अनेक मागण्या, जवळजवळ अठरा महामंडळ आम्ही केली. ज्या ज्या समाजांच्या मागण्या होत्या त्या सगळ्यांना आम्ही आज मान्यता दिली, त्यांचं मंडळ स्थापन झालं, त्यांना निधी उपलब्ध करून दिलेला आहे. पुढच्या काळात जास्त निधी मिळेल, जसं जसं ऑपरेशन सुरू होतील, कारण की शेवटी कुठलाही असतो परफॉर्मन्स दाखवल्यावर तुम्हाला वाढून मिळतो, तर आपल्याला पण निधी वाढून मिळेल. आणि समाजातील सर्व स्वयंभूत व्हायला पाहिजे. नोकरीच्या मागे न लागता ग्रामीण भागात असो किंवा शहरात असो त्यांनी व्यवसाय केला पाहिजे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या प्रयत्नातून जवळजवळ बावन्न हजार कोटीचे उद्योग, म्हणजे टोयोटा किर्लोस्कर असेल, जे एस डब्ल्यू असेल, अथर एनर्जी असेल, लिब्रेझॉल असेल, कॉस्मो असेल, पिरामिड असेल, असे मोठे मोठे उद्योग येत आहेत, ज्या माध्यमातून जवळजवळ पन्नास हजार युवकांना नोकरी उपलब्ध होणार आहे. आणि कौशल्य विकासच्या माध्यमातून स्वतः आणि लघु उद्योजकांना संधी आहे. आपण पाच दिवसापूर्वीच माननीय पियुष गोयल यांनी जाहीर केलं की आठशे हेक्टर जागा लघु उद्योजकांसाठी अक्वायर करणार आहे, ज्या माध्यमातून अनेक लोकांना यांना लागणारे अँसिलरी युनिट्स आणि त्यासाठी आपल्या महामंडळाच्या माध्यमातून आम्ही कर्ज उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करू. आता जे दहा लाखाची मर्यादा होती ती आपण पंधरा लाखापर्यंत दिली आहे माने साहेब, ज्याच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये पंधरा लाखापर्यंत आपल्याला भागभांडवल, त्याचा व्याज सरकार भरणार आहे. अशा सगळ्या या योजना समाजातील जे युवक आहेत, घटक आहेत, त्यांना आपला स्वतःचा व्यवसाय, आपला स्वतःचा कामधंदा सुरू करण्याकरता आपल्याला ही संधी आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की आज टाटू जिंदालचा सत्कार केला, एक संघर्षमय व्यक्तिमत्व आहे. माझ्या इलेक्शनमध्ये पण मला थोडा त्रास देतात अगोदर, फॉर्म भरतात, नंतर मग नाही मी तुमच्यासाठी विड्रॉ
तुमच्यावर प्रेम आहे साहेब. मग
नाही, हिंदुत्वासाठी ते विड्रॉ करतात. त्यांना लक्षात येते की या शहरात जर हिंदू मताचं विभाजन झालं तर हिरवा साप येऊ शकतो, त्याला न येण्याकरता ते माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात. आणि आजही मी त्यांना शब्द देतो, टाटूजी तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या नक्कीच सरकारच्या दरबारी मांडून त्या पूर्ण आम्ही करायचा प्रयत्न करू. तुम्ही आज अतिशय समाजातल्या ज्यांचं काम त्यांच्या मतदारसंघात अतिशय उत्कृष्ट असं काम आहे, अशा श्वेताताईंचा आज तुम्ही इकडे सत्कार केला. आमचे मित्र विद्याधरजी महाले साहेबांचा सत्कार केला. महाले साहेब खंबीरपणे म्हणजे सांगतात की यशस्वी पुरुषाच्या मागे बाई असते, तसं यशस्वी बाईच्या मागे आमचे महाले साहेब खंबीरपणे उभे आहेत. त्यांनाही मी त्यांना आमंत्रण केलं की लवकरात लवकर तयारी करा, पुढे मागे खासदारकी लढली पाहिजे.
आणि या ठिकाणी श्वेताताईंनी आपल्या मतदारसंघात पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रश्न हातात घेऊन त्यांनी तो मार्गी लावलेला आहे आणि अतिशय चांगलं त्यांचं काम मतदारसंघात आहे. मी त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. परवा पण रात्री दहा वाजेपर्यंत त्यांनी हाऊसमध्ये एकट्या महिला होत्या, पण त्यांनी दहा वाजेपर्यंत बसून आपल्या मतदारसंघातले सगळे विषय मांडले आणि त्याच्या मागण्या केल्या की हे कामं झाली पाहिजे, शेतकऱ्यांचा असो किंवा त्या भागातल्या एम एस सी बीचा असो, असे सगळे विषय त्यांनी शांतपणे आणि एकदम म्हणजे वरती बेल वाजत होती माझे साहेब, पण ताई काय थांबल्या नाही. मी म्हटलं पण ये है राजपूत, रुकते नाही. आणि त्यांनी अतिशय चांगलं असं या ठिकाणी मी नक्कीच म्हणजे टाटून त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं आभार मानतो. आपण आम्हाला बोलवलं, आमचा मानसन्मान केला, सत्कार केला. आम्हाला पुढे आज तीन चार कार्यक्रम आहेत एकामागे एक, नेक टू नेक, म्हणून मी जास्त वेळ न घेता आणि सर्व विद्यार्थ्यांना सांगेन की वसंत बनकर यांचं नीट व्यवस्थित शांतपणे ऐका, त्यांचं जे सांगतात ते आपल्या आयुष्यात इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा सर्व संयोजकांचे आभार मानतो आणि आम्हाला जायची परवानगी द्यावी.
काय वाटतं समाज म्हणून काय वाटतं?
शिवराणा परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी बऱ्याच वर्षापासनं जी राजपूत समाजाची मागणी होती, कुठेतरी आपल्या राजपूत समाजाला सुद्धा समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह आर्थिक विकास महामंडळाची स्थापना व्हावी. त्या महामंडळाची स्थापना विधिमंडळामध्ये माझ्या लक्षवेधीच्या माध्यमातून झाली आणि त्याच्यामुळे साहजिक आहे समाज बांधवांची एक भावना होती की ताईंचा सत्कार आपण घेतला पाहिजे. आदरणीय अतुलजी सावे हे या खात्याचेच मंत्री होते, त्यांचं पण खूप सहकार्य त्या ठिकाणी होतं आणि त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. जेव्हा समाजाकडनं अशा पद्धतीने सत्कार होतो तर नक्कीच समाजाची भावना असते की ज्या व्यक्तीचा आपण सत्कार करतो त्या व्यक्तीकडून त्यांच्या अपेक्षा सुद्धा असतात. आज महामंडळाची अपेक्षा पूर्ण झाली, परंतु नुसतं महामंडळ स्थापन होऊन चालणार नाही. तर या महामंडळाला दरवर्षी बजेटच्या माध्यमातून किमान दोनशे कोटीची तरतूद तर त्या ठिकाणी असली पाहिजे, जेणेकरून दरवर्षी जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना फायदा होईल. जे विद्यार्थी विद्यार्थिनी कोचिंग क्लासेससाठी जातात, मोठ्या मोठ्या शहरामध्ये राहण्याची व्यवस्था नसते, जेवणाची व्यवस्था नसते, या सगळ्या व्यवस्था या महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतील. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्या गोष्टींचा आम्हाला पाठपुरावा करायचा आहे. आज गुणवंत विद्यार्थी जे आहेत राजपूत समाजामधले, त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. अतिशय मेहनतीने मुलं हे त्या ठिकाणी परीक्षा पास करतात आणि ज्या वेळेला समाजाच्या वतीने अशा पद्धतीने कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवरती पडते, नक्कीच त्यांना सुद्धा एक अजून त्यांची ऊर्जा वाढते, एक नवीन उमेदीने ते त्या ठिकाणी कामाला लागतात.
मॅडम, समाजाची एक जी मागणी होती शूरवीर महाराणा प्रतापांचा भव्य अश्वरूढ पुतळा, ती पूर्ण झाली, पण शिवसृष्टीच्या धर्तीवर महाराणा प्रतापांचं म्हणजे संग्रहालय व्हावं अशी समाजाची एक मागणी पुढे येते. याकडे आपण कसं बघता आणि त्या मागणीच्या याच्यासाठी आपण काय करणार आहात?
आदरणीय मंत्री महोदयांनी त्यांच्या खरं भाषणामध्ये सांगितलंय की कॅनॉटमध्ये महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण आपण केलेलं आहे आणि त्याच परिसरामध्ये कुठेतरी हे वास्तू संग्रहालय त्या ठिकाणी असलं पाहिजे. त्या परिसरामध्ये जी कुठे ओपन स्पेस उपलब्ध असेल त्या ठिकाणी आपण हे संग्रहालय करणार आहोत आणि त्या संग्रहालयासाठी जे जे काही पाठपुरावा करायचा आहे तो पाठपुरावा नक्कीच आम्ही त्या ठिकाणी करूया.
मॅडम, आपण आताच भाषणात म्हणालात आणि सांगतानाही सांगितलंय काय विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह व्हायला पाहिजे. ही मोठी शोकांतिका आहे. विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह नाही, अभ्यासिका नाही. येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून यामध्ये सुधारणा होईल.
हे बघा, हे सरकारी काम आहे, घोषणा देऊन कामं होत नसतात, कागदाला कागद लागत असतो आणि आता कुठे सुरुवात झालेली आहे. काँग्रेसच्या काळामध्ये हा काहीही प्रकार नव्हता. म्हणजे मराठा समाज असेल, राजपूत समाज असेल, महायुतीचं सरकार आलं आणि या सरकारच्या माध्यमातून जवळपास पंधरा ते वीस विविध समाजाचे आर्थिक महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालेले आहेत. आताशी स्थापना झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जशा जशा समाज बांधवांकडे सूचना येतील त्या त्या पद्धतीने हे महामंडळ त्या ठिकाणी कार्यान्वित होते.
मॅडम, कर्ज वाटपाचा कार्यक्रम केव्हापासून सुरू होणार? किती तारीख?
कर्ज वाटप हे बघा, कर्ज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहोत हा शब्द त्या ठिकाणी दिलेला होता आणि तो शब्द येणाऱ्या काळामध्ये आम्ही पाळणार आहोत आणि त्या विषयावरती आम्ही ठाम आहोत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांच्या ज्या लेकीबाळी आहेत त्यांना मदत करण्याचं काम शासन करत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मार जी सरकारची तिजोरी आहे त्या तिजोरीवरती कुठेतरी भार लाडक्या बहिणीचा असल्यामुळं त्या ठिकाणी लगेचच या घोषणा कार्यान्वित व्हायला थोडासा वेळ लागेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये मात्र नक्कीच मला तर असं वाटतं आता अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनाच्या काळामध्ये सुद्धा सरकार निर्णय घेऊ शकेल.
आर्थिक विकास महामंडळ महाराणा प्रतापचा कर्ज वाटप केव्हा सुरू?
हो, तेच मी तुम अच्छा महामंडळाचं आदरणीय अतुलजींनी सांगितलं की पन्नास कोटीची तरतूद त्या ठिकाणी झालेली आहे आणि काही तांत्रिक बाबी आहेत, त्या तांत्रिक बाबीमुळे थांबलेलं आहे. अतुलजी आपले इथले मंत्री आहेत, मला असं वाटतं ते चांगल्या पद्धतीने सांगू शकतील की प्रत्यक्ष कर्ज वाटप त्या ठिकाणी कधी होणार आहे.
मॅडम, आज आपण ज्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली म्हणजे विद्यार्थ्यांचा गुणगौरव अ, सत्कार सोहळा आहे. विद्यार्थ्यांना काय आव्हान करणार आणि काय सांगणार?
विद्यार्थ्यांना एवढंच सांगू इच्छिते, प्रचंड स्पर्धेचं हे युग आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, स्पर्धा परीक्षा असतील, व्यवसाय असेल, कुठलंही क्षेत्र असू द्या, प्रत्येक म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये जर का आपल्याला टिकून राहायचं असेल तर मेहनत आणि सातत्य त्या ठिकाणी असलं पाहिजे. जो व्यक्ती मेहनत करतो आणि त्या मेहनतीमध्ये सातत्य ठेवतो, शंभर टक्के यश त्याला त्या ठिकाणी मिळतं.
धन्यवाद मॅडम.